साथ देईल तुला भाग सतरा. हॅलो, हरकत नसेल तर एक पाच सहा मिनिटांचं किशोरीताईंचं सहेला रे प्ले करू? ह्या वातावरणात सहेला रे म्हणजे लाईव्ह समाधी. तिने मानेनेच होकार दिला. तिला समोरचं एकही दृश्य नजरेआड करावंसं वाटत नव्हतं. किशोरीताईंचे आर्त, धीरगंभीर पण तेवढेच सुखावणारे सूर त्या वातावरणात एकरूप झाले. त्या हवेत बंदिशचे शब्द मिसळून गेले आणि श्वासात भिनायला लागले. हे सूर जणू ह्या वातावरणात आधीपासूनच होते. अमूर्त असे सहेला रे. हा शब्दच किती सुंदर वाटतोय. हे सुरांनुचा सांगितला तसा ह्या बंदिशचा देखील अर्थ माहीत असेल ना तुला? काय आहे ही बंदिश? तिची नजर अजूनही समोर होती. तो स्वर्गीय आवाज, तिच्या भावनांचं पार्थसंगीत कधी झालं ते तिला कळलंच नाही. त्याचा दमदार आवाज हळूवार केव्हा झाला त्यालाही कळलं नाही. फक्त त्याचा लयबद्ध श्वासोच्छ्वास तिला जाणवला. सहेला म्हणजे मैत्रीण. तिनेही त्याच्या श्वासांची लय पळत त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. संध्याकाळची सावळभूल, मनात भावनांची सरमिसळ, स्वप्न, भास आणि सत्य ह्याच्या सीमेवर कुठेतरी ती उभी होती. अर्धवट अनवट जाणिवा. काहीच पूर्ण नाही, सगळा गुंता. सहेला म्हणजे मित्र मैत्रीण, प्रियकर प्रेयसी तर आहेच, पण सहेला हे हर एक स्वप्नदेखील आहे, जे आपल्याला या क्षणी सत्यात उतरायला पाहिजे असं वाटतं. हवी असणारी ती व्यक्ती जी आपल्यासाठी ह्या जगात आहे आणि तिला ह्याची जाणीवदेखील नाही, ती ट्विन सोल व्यक्ती म्हणजे सहेला. त्यांना आयुष्याचं गाणं एकत्र गायचं. तो ट्विन सोल ओळखायला चुकलो तर? ती त्या बंदिशीत कैद झाली. तिचे डोळे भरून आले. त्याच्या बोटांमध्ये तिची बोटं अलगद गुंफली गेली. त्या सुखावणाऱ्या स्पर्शात काळजी होती, सहजता होती आणि मी सोबत आहे हा विश्वास होता. सहेला ओळखायला कधीच चूक होत नाही. डोळे उघडे असताना कदाचित तो समोर नसेल, पण बंद पापण्यांच्या आड नेहमी असतो तो. तो शांतपणे म्हणाला, पुढे? तिने जाणत्या उत्सुकतेने विचारलं. त्याचा चेहरा शांत होता नि डोळे जणू तिची बंदिश गात होते. तिच्यासोबत घालवलेले क्षण फुलपाखरांसारखे बोटांवर रंग सोडून नाहीसे होणार आहे. त्याने स्वतःला समजवण्याचा प्रयत्न केला. पण शब्दांचं न मनाचं बिनसलं. तो तिच्याकडे वळला. तिच्या डोळ्यात बघत तो म्हणाला, पुढे? ती किंवा ते म्हणतेय की आता पुढचा प्रवास आपण सोबत करायचाय. आपण भेटलोयच यासाठी की आता वेगळं व्हायचं नाहीये. आता तुझ्यापासून दूर गेलो ना तर श्वास घेईल कदाचित, पण जगणं मात्र थांबून जाईल. मला नकळत प्रेम करायचं शिकवून तू कुठल्या क्षणाला माझं आयुष्य झाली ते कळलंच नाही. तेव्हा आता सोडून जाऊ नको. ह्या सात सुरात लपलेला अव्यक्त अर्थ समजून घे. ह्या एका क्षणात पूर्ण आयुष्य जगू दे आणि आयुष्याला हा क्षण जगण्याचं कारण म्हणून असाच राहू दे. भेटल्यापासून पहिल्यांदाच त्याने तिच्यावरची नजर हटवली नाही. तिची नजर रिती रिती होत शून्यात गेली.
आर्ततेने गायलेले शब्द ती नकळत त्याच्या डोळ्यात केव्हा वाचायला लागली तिलाही कळलं नाही. त्याने अनावधानाने हलकेच तिचे केस कानामागे सारले. तिचा प्रतिकार नाहीच आणि त्या क्षणाला अलिप्त अशा भावनेने मंत्रमुग्ध झालेली ती अजिबात गोंधळलेली, बावरलेली नव्हती. ती फक्त होती त्याच्यासोबत त्या क्षणात, श्वासांच्या लयीत हळुवार बांधलेली. तिच्या शब्दांनी प्रतिसाद देणं थांबवलं होतं. का आणि कसं माहीत नाही, पण तू आयुष्यभरासाठी हवी आहे. तुझं तुझ्यात ओसंडून वाहणारं बालपण जपावंसं वाटतंय. माहितीये चुकीचं आहे, सगळं कळतंय पण पण तुझ्याही नकळत तुला चोरून काळजीत लपवावंसं वाटतंय. असं तो म्हणतोय. आता डोळे बोलून दमले. शब्दांनी माघार घेतली. आपसूक तिने डोळे मिटले. श्वासांनी जणू उखाणे घातले. अवघड असे काहीतरी. त्याने अलगद तिच्या ओठांवर ओठ टेकवले. अनोळखी होता तो. छे! तिच्या डोळ्यातून दोन थेंब खाली आले. श्वासांनी घातलेलं कोंड ओठांनी अलगद सोडवलं. चार ओळींची बंदिश त्याने अर्धासकट तिच्या ओठांवर लिहिली. त्याची आणि तिची संध्याकाळ ओठांवर एक झाली. मागे चालू असलेल्या गाण्यात एक शेवटचं आर्त आर्जव होत होतं. सहेला रे, आ मिल गये. दुसऱ्या क्षणाला गाणं थांबलं तसे ते भानावर आले. ती त्याच्यापासून दूर झाली, गोंधळली. शांततेत खाली उतरली. तो मात्र प्रचंड घाबरला. तिच्यामागे खाली उतरला. Rashmi, listen, I am extremely. तो त्याच्या वागण्याने ओशाळला. तिला समजवण्याची केविलवाणी धडपड करू लागला. सॉरी म्हणू नको प्लीज. मीसुद्धा इक्वली जबाबदार आहे. हे घडायला नको होतं कबीर. पण जे झालं ते म्युच्युअल होतं. मला तुला दोष द्यायचा नाहीये. त्याच्या नजरेला नजर द्यायचं धाडस तिच्यात उरलं नाही. Rashmi, it was just useless kiss. मी जे काही बोललो त्याला काहीच अर्थ नव्हता. ती बंदिश खूप जवळची आहे मला. माझं ऑब्सेशन आहे तो ट्रॅक म्हणून असं झालं. नाहीतर love game is big no no for me. तुला तर माहितीये ना, चोवीस ताससुद्धा झाले नाही आपली ओळख होऊन. कदाचित मी त्या एकांताचा फायदा घेतला असेल. I don't know, but it was casual. I am really very very sorry. त्याच्या कपाळावर घाम जमला होता. कबीर, मी कुठलंच एक्सप्लेनेशन मागत नाहीये. प्लीज शांत हो. I know. I know तुझ्याकडून डिस्परेशनमध्ये झालं असेल आणि माझ्याकडून नकळतपणे. विषय इथेच संपवूया का? ती डबडबलेल्या डोळ्यांनी म्हणाली. ओके, ओके, तू रडू नको. हा क्षण आयुष्यात आलाच नाही असं समजूया, okay? Great. Relax. Chill. तो उसनं अवसान आणून तिला आणि स्वतःला देखील समजावत म्हणाला. एक शब्दही न बोलता दोघे गाडीत बसले आणि गाडी पुण्याच्या दिशेने निघाली. रात्रीवर चांदण्याचा आणि ओठांच्या चुकीचा गुलाबी भार टाकून संध्याकाळ जड पावलांनी निघून गेली. एक अर्ध्या तासात हा प्रवास संपणार होता. सयगाव सोडल्यापासून दोघेही शांत होते. हो नाही सारख्या जुजबी शब्दांनी संवाद संपत होता. अवघ्या एक दोन क्षणांनी तिच्या मनात असंख्य प्रश्नांचं काहूर माजलं होतं. त्या शांततेवर ओरखडा पाडत तिचा मोबाईल वाजला. sangram होता. पोचलीस? आवाजात नेहमीची काळजी आणि प्रेम परत आल्यासारखं वाटलं.
हम्म, अर्ध्या तासात रूमवर असेन. येणारा हुंदका दाबत ती म्हणाली. उद्या अगदी पहाटेच निघतोय. संध्याकाळी भेटूया. तुझ्या प्रश्नांचं उत्तर द्यायचंय. त्याचाही आवाज जड वाटत होता. लवकर ये. डोळे पुसत ती म्हणाली. मिस you यार. भेटूया उद्या. तिने फोन ठेवला. कबीरचं मन अपराधीपणाच्या भावनेने जड झालं होतं. त्याला अजूनही त्या दोन क्षणांवर विश्वास बसत नव्हता. फक्त तिच्या रूमपर्यंतचा रस्ता विचारायला त्याने तिच्याकडे बघितलं. रडून तिचे डोळे अगदी लाल झाले होते. तिने त्याच्याकडे न बघताच कुठे ड्रॉप करायचं ते सांगितलं. मध्येच थांबून जेवणही उरकवण्यात आलं. तरीही ते शांत. गाडी तिच्या सोसायटीजवळ थांबली. ती उतरणार तसं तो म्हणाला. रश्मी, सॉलिड गिल्ट येतोय मला. पॉसिबल असतं ना मी ते क्षण भूतकाळात जाऊन पुसून आलो असतो. मला तुझ्या मेमरीत असं वाईट प्रकारे राहायचं नाहीये. मी फायदा वगैरे घेतला का तुझा? I mean, मी काय करू सांग? त्या बोलण्याला काही अर्थ नव्हता. प्लीज माफ करशील? त्याची अस्वस्थता क्षणोक्षण वाढत होती. कबीर एक, सगळं तूच बोलणार आहेस का? माहितीये मला त्या बोलण्याला, त्या संध्याकाळला काहीच अर्थ नव्हता. ते ओके? खुश? मी पुन्हा सांगतोय, it was mutual. मी देखील जबाबदार आहे. प्लीज विसरूया का? त्याच्याकडे बघायचं टाळत ती म्हणाली. त्याने तिची बॅग काढून दिली. अगदी वरवर thanks म्हणत ती वळली. जड मनाने तो गाडीत बसला. गाडी वळवली आणि भरधाव निघून गेला. तिने डबडबल्या डोळ्यांनी पुन्हा वळून बघितलं. डोळ्यात साचलेल्या अश्रूंनी समोरचं सगळं सगळं अस्पष्ट दिसत होतं. कानात मात्र किशोरीताईचा आर्त आवाज स्पष्ट साद घालत होता. अबके मिले तो बिछड ना जाए सहला रे. औषधच्या एका टुमदार बंगल्यासमोर गाडी थांबली. कबीरच्या गाडीचा आवाज ऐकून वॉचमनने गेट उघडलं. त्याने गाडी आत लावली. डिक्कीतून बॅग काढली आणि रश्मीने मागे केलेलं सीट व्यवस्थित लावत असताना त्याचं लक्ष खाली लेगमॅटवर पडलेल्या एका वस्तूकडे गेलं. रश्मीचं अँकलेट होतं. त्याच्या चेहऱ्यावर हलकंसं स्माईल पसरलं. त्याने ते खिशात टाकलं आणि तो पुढे जाणार तोच वॉचमन म्हणाला, कबीरभाऊ, ही बॅग खाली पडली होती. त्याच्या हातात एक हार्टशेप छोटी गुलाबी बॅग होती. माझीच आहे. त्याने ती ओढून घेतली. त्या गुलाबी बॅगकडे पाहून वॉचमनने पुन्हा कबीरकडे पाहिलं. अपेक्षेप्रमाणे आई-बाबा झोपले होते. कबीर तडक रूममध्ये गेला. शॉवर घेऊन बेडवर पडेपर्यंत त्या क्षणाची हजारवर अवतरणं त्याच्या मनात चालू होती आणि स्वतःचा रागही येत होता. टेबलवर ठेवलेलं तिचं अँकलेट त्याने हातात घेतलं. तू तिच्याकडे परत तेव्हाच जाशील तेव्हा मी स्वतः तिच्या पायात ते घालणार. जे शक्य नाहीये, हो ना? म्हणून ड्यूड, तू आता कायम माझ्याकडे राहायचं विसर तिला. त्या अँकलेटकडे पाहून तो हसला. सकाळी जाग आली तेव्हाही ते अँकलेट त्याने घट्ट पकडलेलं होतं. अभय, रूमवर आहेस तू? रश्मीने अगदी सकाळी सकाळी त्याला कॉल केला.
आहे का? त्याने आश्चर्याने विचारलं. अरे मी पुण्यात आलेय काल आणि sangram आज येतोय. एक मिनिट, पण काल सकाळी मी फोन केला तेव्हा तू गोव्यात होतीस मग? आणि वेगवेगळे कसे काय पर परतलात तुम्ही? Big story, भेटल्यावर सांगते. तू संग्रामला काही विचारू नको, तो उगाच चिडेल माझ्यावर. साधारण चार साडेचार पाचपर्यंत पोहोचतोय. येऊ तिथे चार वाजेपर्यंत ये. काहीच हरकत नाही. मी लोकेशन पाठवतो. तिच्या आयुष्यात आलेल्या ह्या दोन सलग रात्रींनी एक वेगळंच काहूर माजवून दिलं होतं. कालची रात्र तर तिने अक्षरशः सलग चार पाच तास विचार करत घालवली होती. तनुप्रिया नसल्याने एकटेपण जास्तच जड जात होतं. अशांत अस्थिर मनाचा रागही येत होता. तिला आता संग्रामला लवकरात लवकर भेटून परिणामांची चिंता न करता हे सगळं सांगावंसं वाटत होतं. सगळ्या गोष्टीतून बाहेर यायला म्हणून छान तयार होऊन तिने मूड फ्रेश केला. तिच्या प्रोजेक्टचं पुढचं काम करायला घेतलं. काम करताना ती जरा वेळ सगळं विसरली. चार पाच तास कसे निघून गेले कळलंच नाही. नाही म्हणायला तीन चार वेळा फोन करून sangram कुठपर्यंत पोहोचला याची चौकशी करून झाली होती. कबीरचा विचार मनात आला तसं तिचं चित्त पुन्हा सैरभैर झालं. कबीर भेटायच्या अगोदर आपण जगलोय की नाही याचा विसर पडावा इतका तो आणि तोच आठवत होता. काय कारण असेल कबीर असं माझ्या आयुष्यात यायचं? इतकं का बेचैन वाटतंय? काहीतरी कुठेतरी चुकतंय नक्कीच. नाही, नाही करायचा मला त्याचा विचार. बेसिनसमोर उभं राहून तिने रागात चेहऱ्यावर थंड पाण्याचे शिंपडे मारले. त्याच्यासोबतचा क्षण आणि क्षण धुवून काढत असल्यासारखं ती पाणी मारतच राहिली. जरा शांत वाटलं. sangram यायच्या अगोदर पोचायला हवं म्हणून ती तयार झाली. कॅब करून दिलेल्या लोकेशनला पोचली. अभय रूमवरच होता. तिने विचार केला होता तसं ते टू बीएचके घर बॉयज रूम असूनही अस्ताव्यस्त नव्हतं, तर छान नीटनेटकं होतं. रश्मी आणि sangram हे वेगवेगळे का आले ह्या प्रश्नाने त्याला सकाळपासून भंडावून सोडलं होतं. बोल काय झालंय? तू एकटी का आलीस परत? रायटरने कसं एकटं सोडलं तुला? तिने गोव्याला काय काय झालं ते थोडक्यात त्याला सांगितलं. म्हणजे त्याने जय आणि सायलीसोबत फ्रेंडशिप तोडावी किंवा एंगेजमेंट करावी नाहीतर तुमचं ब्रेकअप असा सरळ अर्थ घेऊ का? अभयने नाराजीने विचारलं. अभय तसं नाही रे. I know तुला रीमासोबत जसं झालं तसं तुझ्या आयुष्यात काही झालेलं नकोय असंच ना? तो तिला समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. ताईने तुला सांगितलंय सगळं? तिने आश्चर्याने विचारलं. त्याने होकारार्थी मान हलवली. तू संग्रामला बोललाय ह्या बाबतीत? छे, संग्रामला का सांगू? पण तू जसा विचार करतीये sangram तसा नाहीये. त्या दोन मूर्खामुळे तुमची रिलेशनशिप का खराब करताय?
त्यांना हेच तर हवंय ना? जय आणि सायली मूर्ख आहेत हे समोरसमोर दिसत असून इनफॅक्ट जयने आमच्या डेटला त्याला ड्रिंक करायला फोर्स करणं, ड्रग्स देणं, योगायोगाने तो सायलीच्याच रूममध्ये असणं हे फुलिश आणि स्टुपिड योगायोग sangram ला खरे वाटतात याचं मला आश्चर्य वाटतं. मी शंका नाही घेत त्याच्यावर, पण हे मला खूप वेळा खटकतं. ती उदासपणे म्हणाली. रश्मी, त्याच्या प्रेमावर खरंच शंका घेऊ नको यार. मी बघितलंय त्याला तुझ्या प्रेमात वेडं झालेलं. इतकं प्रेम करतो तो की दिवसभर तू त्याच्यासोबत असतेस तरी रात्री काहीबाही स्क्रिप्ट वगैरे काय लिहीत असतो तो ना तेव्हा जसं तुझ्याशीच बोलतोय अशी वाक्य बोलत असतो. मी काही मुद्दाम ऐकत नाही पण कधी कधी महाशय दरवाजा लावायचा विचारात आणि मग शांततेत ऐकू येतं. सोनाली, तुझे कॅफी रंगाचे कॅफीन भरलेले डोळे बोलतात माझ्याशी वगैरे सोनाली म्हणतो ना तो तुला I know. तो तिला चिडवत म्हणाला. सोनाली नाही, शोना. ती जरा ब्लश होत म्हणाली. सोनाली I think. तो आश्चर्याने म्हणाला. नाही रे, शोना म्हणतो म्हणतो तो. वेडाय तो थोडा म्हणून काळजी वाटते. हा, मे बी. सोना काय सोनाली काय एकच. तो लिहिताना काय बडबडत कर बडबड करतो त्याचं त्यालाच माहिती. रश्मी, रीमासोबत झालं ती परिस्थिती वेगळी होती. तिचं अरेंज मॅरेज होतं. इथं तुम्ही दोघं प्रेमात आहात, जीवापाड प्रेम करतात. तुमच्यात तिसरं येणं शक्य होईल का? हो. ती तुटकेपणे बोलली. तिसरं ह्या शब्दाने तिची धडधड पुन्हा वाढली. बरं मॅडम, मी आता निघतो. तुम्ही आरामात बसा आणि रायटरची वाट बघा. मला जरा काम आहे. काही लागलं तर किचन is your. ती फक्त हसली. तो दरवाजापर्यंत गेला आणि मागे फिरला. तू रीमाला भेटणार आहेस का आज? किंवा उद्या? हो, रात्री भेटणार आहोत. का? एक मिनिट. तिचं हे जॉकेट राहिलंय त्यादिवशी गाडीत तेवढं तेवढं दे. त्याने एक अगदी व्यवस्थित घडी केलेलं जॉकेट तिच्या हातात ठेवलं. एक मिनिट. तिच्या हातातल्या जॉकेटकडे एक वेळ बघून तो हात आत गेला. दोन तीन रफ पेज घेऊन आला आणि ते जॉकेटच्या आत खाली वर असे व्यवस्थित ठेवले आणि एका छान बॅगेत ठेवून तिच्या हातात दिलं. ओ हो, इतकं व्यवस्थित? ताईला असंच व्यवस्थित ठेवलेलं आवडतं. ती उत्साहाने म्हणाली. हो, त्यासाठीच ट्राईंग टू इम्प्रेस. स्वच्छ धुवून घेतलंय मावशीकडून. तिला आठवणीने दे. फार फेवरेट आहे तिचं. तो जरा ब्लश होत म्हणाला. तिने हे हेरलं. ओ हो, फेवरेट अँड ऑल. ती जरा चिडवत म्हणाली. बोलू आपण ह्या विषयावर सविस्तर. आता मला जायचंय. शांततेत सगळं सॉल्व्ह करा थोडंसं. तोही मिश्कीलपणे हसत म्हणाला आणि निघून गेला. खरं तर दोघांना जरा एकट्यात बोलावा यावं म्हणून तो निघाला होता. तिने ती बॅग तिच्या पर्सवर ठेवली. तिला ताईच्या आयुष्यात अभयचं येणं फार सुखावणारं वाटलं.
संग्रामला फोन केला. तो दहा पंधरा मिनिटांत पोहोचणारच होता. ती आलीये हे त्याला माहीत नव्हतं. ती संग्रामच्या रूममध्ये गेली. दोन अगदी लांबरुंद अशी लायब्ररी कपाटं होतं. ती पुस्तकांनी गच्च भरली होती. तिने पुस्तकं चाळली. हॉरर मिस्ट्री त्याचे ते भयानक कव्हर नकोस ते म्हणत तिने ते बंद केलं. मग दुसऱ्या शेल्फमध्ये असलेली लव्ह स्टोरीची पुस्तकं बघितली. थोडा वेळ पुस्तकं चाळल्यावर तिला कंटाळा आला. ती त्याच्या टेबलजवळ येऊन बसली. रुंद टेबलावर त्याचं रायटिंग स्टेशन, प्रिंटर, बऱ्याचशा पेजेस आणि वह्या व्यवस्थितपणे ठेवल्या होत्या. खाली एका प्लास्टिक कार्टनमध्ये बरेच चुरगळलेल्या, खराब झालेल्या रद्दी पेपरचा ढीग होता. समोरच्या सॉफ्ट नोटीसबोर्डवर त्याच्या कामाचे खूप सारे कटिंग्ज होते. पेन, पेन्सिलांनी एक ट्रे पूर्ण भरला होता. तिने एक दीर्घ श्वास घेत त्याच्या रूमवर एक नजर फिरवली. पुस्तकं, कागद, पेन, पेन्सिलांचे ढीग यांनीच ती रूम खुलून दिसत होती. समोर बोर्डवर त्याचा एक मस्त फोटो होता. तिने तो जवळ जाऊन पाहिला. तो पाहून तिचा चेहरा उजळला. जागेवर बसणार तसं बोर्डच्या खालच्या कोपऱ्यात असलेल्या एका रंगीत कटिंगवर तिचं लक्ष खिळलं. तिने जवळ जाऊन पाहिलं. Love story prompt रंगीत लेटर्समध्ये लिहिलेलं होतं. त्या पेजवर कलरफुल डायग्राम होती, ज्यावर त्याने त्याच्या अक्षरात फक्त S N I Y T अशी काही अक्षरे वारंवार लिहिली होती. अगदी कलरफुल आणि गोंधळात टाकणारा तो पेपर बघून तिला हसू आलं. हे क्रिएटिव्ह रायटर ना, टू मच कन्फ्युजिंग. ती स्वतःशी बोलली आणि पुन्हा जागेवर येऊन बसली. तेवढ्यात दरवाजाला कुलूप नाहीये हे पाहून संग्रामने बेल वाजवली. तो कसा रिॲक्ट होणार ह्या धाकधुकीने तिने दरवाजा उघडला. तिला समोर पाहून तो गोंधळला. आनंदात त्याला काय बोलावं हे सुचेना. आत येऊन सामान वगैरे ठेवून बंद दरवाजाला टेकून तसाच उभा होता. थकलेले डोळे, बिचकलेले केस, तो पहिल्यांदा बघत असल्यासारखं तिला बघत होता. तीसुद्धा समोर अवघडून उभी होती. विचित्र परकेपण दोघांमध्ये भरून राहिलं होतं. रश्मी, तू इथे? अभय नाहीये? त्याला काय बोलावं हे सुचत नव्हतं. खरंतर त्याला तिचं तिथे असणं अगदी अनपेक्षित होतं. का? तू माझ्या रूमवर रात्री येऊ शकतोस. मी दिवसाही येऊ नको? अभय नाहीये. तू फ्रेश हो, मी कॉफी करते. ती शांतपणे, प्रेमाने बोलतेय हे पाहून तो जरा नॉर्मल झाला. एक मिनिट. ती किचनमध्ये जाणार तसा तिचा हात धरून मागे त्याच्याकडे खेचलं. sangram, तू फ्रेश हो, आपण बोलू नंतर. ती त्याच्या ह्या अनपेक्षित वागण्याने गोंधळली. नाही, मला आत्ता बोलायचंय. तू माझं उत्तर ऐकल्याशिवाय माझ्याशी बोलणार नव्हतीस ना? एकटी निघून आलीस, मग आता अगोदर ऐकायचं. तिचा हात घट्ट पकडून तिला अगदी जवळ घेत तो म्हणाला. sangram, it's hurting यार. जा, तू फ्रेश हो. तिने हात सोडवून घेतला आणि ती किचनमध्ये गेली. तोही त्याच्या रूममध्ये गेला. जरा वेळाने कॉफीचे मग घेऊन ती त्याची वाट बघत हॉलमध्ये सोफ्यावर बसली होती. तो आला. नुकताच शॉवर घेऊन आल्याने ओले झालेले केस पुसत तो शेजारी येऊन बसला.
कॉफी? तिने त्याला एक मग दिला. त्याने तो समोर ठेवून दिला. तिच्या खांद्यावर दोन्ही बाजूंनी हात ठेवून डोक्याला डोकं लावत तो म्हणाला, अगोदर तुझ्या प्रश्नाचं उत्तर. तू निघून गेलीस मग माझी हालत खराब झाली. मी विचार केल्यावर मला एकच गोष्ट समजली की आता काहीही झालं तरी मी तुझ्याशिवाय राहू शकणार नाही. I just want you Rashmi. मी तुझ्याशिवाय कालचा आणि ह्या क्षणापर्यंतचा दिवस कसा काढला माझं मला माहीत. माझे सगळे प्लॅन्स बिचकल्याने माझी चिडचिड झाली. एकदम एंगेजमेंटबाबतीत घरी सांगणं म्हणजे इम्पॉसिबल वाटलं. आई जरा पारंपरिक विचारांची आहे. तिला सांगायचं म्हटलं मला बरेच कष्ट घ्यावे लागतील या भीतीने अजून चिडचिड झाली. पण शांततेत विचार केला आणि म्हटलं काय हरकत आहे विचारून तर बघूया. म्हणून पुन्हा कॉन्फिडन्स आला. जय आणि सायलीला मी इनफ समजवण्याचा प्रयत्न पण केलाय ऑलरेडी. आता हे काय ठरवतात याचं मला काही नाही. मला तू हवीये. That's final. No confusion. चल नव्याने प्रेमाला सुरुवात करूया. अगदी फ्रेश. अगोदर आपण ओळखतच नव्हतो. आपल्यात कुणी नव्हतंच असं समज. मी खूप हार्श वागलो तुझ्याशी. तेही तुझ्या स्पेशल दिवशी. खूप वाईट वाटतंय. गिल्टी फील होतंय. पुन्हा नव्याने प्रेमात पडूया यार. I love you Rashmi. I really do. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. पुन्हा तिचं अस्वस्थता, तिची घालमेल वाढली. त्याच्यापासून ती जरा दूर झाली. तिचे डोळे भरून आले होते. sangram, हाच विचार तू काल का नाही केलास? इतकी त्याची बाजू डोक्यावर उचलून घेतली होतीस आणि आज अचानक ते काय ठरवतात ते ठरू दे इतकं सहज मान्य केलंस. काल हाच विचार तू एंगेजमेंटसाठी का नाही केलास? तुझ्या ह्या एका चुकीमुळे खूप काही चुकीचं होऊन बसलं रे sangram. मला आता कुठल्याच अटीशर्ती ठेवायच्या नाहीये. मी खूप विचार केलाय. आता तू जसं म्हणशील तसं. तिने डोळे पुसले. सगळं विसरून जाऊया. मागचा एकही दिवस आठवायचा नाही. एकही नाही. एंगेजमेंटबद्दल विचारू ना मग घरी? त्याने तिच्या डोळ्यात बघत विचारलं. त्याच्या ह्या अनपेक्षित प्रतिक्रियेने ती जरा गोंधळली. पण हेच तर हवं होतं ना आपल्याला. मग कालच्या प्रवासाबद्दल सांगू का आत्ताच? की ह्या विसरूया म्हणतोय तर सगळं विसरूया, नव्याने सुरुवात करूया? विचारांचा गुंता खूप वाढत होता. हर प्रकारे ती मनाला समजवण्याचा प्रयत्न करत होती. मग काहीसं मनाला समजावत दीर्घ श्वास घेत म्हणाली, let's get engaged Sangram. हेच ठीक होईल. आणि असंच तर व्हायला हवंय ना. आपण चार पाच महिन्यांपासून ह्याच दिवसाची वाट बघत होतो. हेच खरं प्रेम आहे. सगळं विसरूया. काहीच आठवायला नको. कुठलाच क्षण, कुठलाच स्पर्श नकोच आठवायला. अनामिक जाणीव, हुरहुर, एका क्षणात झालेला आयुष्यभराचा संवाद, सगळं विसरूया. स्वप्नं कितीही सुंदर असली तरी डोळे मिटले आहे तोपर्यंत त्याचं अस्तित्व स्वप्नांच्या जगात कायम नाही ना राहू शकत. Let's get engaged. Maybe next week. ती काय बडबड करतेय त्याला कळतही नव्हतं. तो तिच्या कोमेजलेल्या चेहऱ्याकडे बघत तिला समजून घ्यायचा प्रयत्न करत होता.
मनात उठलेलं प्रचंड कोलाहल दाबायचा तिचा निष्फळ प्रयत्न शेवटी डोळ्यात उतरला. तिचे डोळे भरून आले. का ते माहीत असूनही ती सगळं नकारत होती. दुखावली गेलीये तू कळतंय मला. पण खूप शांततेत सांगावं लागेल आईला. मी करतो काहीतरी. You don't worry. तिचे डोळे पुसत त्याने पुन्हा तिला जवळ ओढलं. sangram, तुझी कॉफी थंडी होतेय. डोळे पुसत तिने अनपेक्षितपणे त्याला पुन्हा दूर केलं. होऊ दे. I just want a sweet coffee now. आता तुझ्या प्रश्नांचं उत्तरही दिलंय, प्रपोज करून झालंय, हक्क आहे यार माझा. त्याने तिचा चेहरा दोन्ही हातात धरून तिच्याकडे केला. तिने त्याच्याकडे पाहिलं. तोच नॉटी चेहरा. गालावर तिचा कॉपीराईट मिळवणाऱ्या खळ्या. हो, हा तर माझाच sangram. मग हा अवघडलेपणा का? यंत्रवत त्याचे हात बाजूला करून ती उभी राहिली. तिने कॉफीचे मग उचलले. थंड झालीये, गरम करून आणते. ती किचनमध्ये गेली आणि पुन्हा कॉफी गरम करायला ठेवली. त्याने मागून येऊन तिच्या कमरेभोवती हळूच हातांचा विळखा घातला. त्याच्या परफ्यूमचा एरवी हवाहवासा सुगंध तिच्याभोवती दरवळला. मला माहितीये तू चिडली आहेस आपली गोवा ट्रिप माझ्यामुळे खराब झाली म्हणून. हो ना? एक काम करूया, एंगेजमेंटनंतर पुन्हा जाऊया दोघंच. मिनी हनीमून साखरपुडा झाल्यावर. शुगरमूनसाठी. तो स्वतःशीच हसला. त्याने तिच्या मानेवर हलकेच ओठ टेकवले. sangram प्लीज. तिने त्याला दूर केलं आणि मग्स भरायला घेतले. ती बाहेर सोफ्यावर येऊन बसली. रश्मी, कालच्या एका दिवसात काही झालंय का? कॉफीचा सिप घेत तिचा चेहरा वाचायचा प्रयत्न करत तो म्हणाला. म्हणजे? बोलताना ती जरा अडखळली. हरवल्यासारखीच वाटतेय. तुझ्यात काहीतरी मिसिंग वाटतंय.